आणि निवडणुका म्हटलं की जाहीरनामा हा आलाच, पण तामिळनाडूतल्या डीएमके पक्षाचा जाहीरनामा हा स्फोटक आहे की काय असा सवाल निर्माण झालाय. कारण यात राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांना सोडण्याची घोषणा करण्यात आली आहे. नेमकं या जाहीरनाम्यात काय लिहिलंय तुम्हीच बघा.
सत्तेत आल्यास राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना सोडणार, नोटबंदीच्या पीडितांना भरपाई आणि नीट परीक्षाही रद्द. डीएमकेच्या जाहीरनाम्यात आश्वासनांची खैरात. जाहीरनामा हा पुढची दिशा ठरवणारा असतो, पण तामिळनाडूतला प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या डीएमकेनं अशी काही आश्वासनं दिलीत की सारे चकित झालेत. जाहीरनाम्यातली प्रमुख बाब म्हणजे राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना सोडण्याचं आश्वासन देण्यात आलंय. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये श्री पेरुम्बुदूर येथे राजीव गांधी यांची हत्या झाली होती. या प्रकरणी दोषी पेरारीवेलेवन, मुरुगन, नलिनी, शांतन, रविचंद्रन, जयकुमार आणि रॉबर्ट पॅस हे तीन दशकांपासून तुरुंगात आहेत. सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये तामिळनाडू सरकारनं सुटका करण्यासाठी राज्यपालांनाही प्रस्ताव पाठवलाय.
आज काँग्रेसच्या सरचिटणीस झालेल्या प्रियंका गांधी या राजीव गांधींच्या मारेकरी म्हणून ज्या तुरुंगात आहेत त्या आरोपींना जाऊन तुरुंगात दोन तास भेटल्या होत्या आणि ह्या दोन तासात त्यांच्याशी काय चर्चा केली आहे त्यांनी आजपर्यंत स्पष्ट केलेलं नाही. आणि राहुल राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना सोडून देण्याची भूमिका घेणाऱ्या पक्षाबरोबर द्रमुकने ही भूमिका आज नाही घेतलेली, द्रमुकची पूर्वीपासूनची भूमिका आहे. त्यामुळे त्या पक्षाबरोबर हात मिळवणी करताना सोनिया काँग्रेसची नेमकी भूमिका काय आहे, राजीव गांधींच्या खुनाबद्दलचं त्यांचं म्हणणं काय आहे, हे आता त्यांनी एकदा देशाला समजावून सांगितलं आहे.
डीएमके एक अलग पार्टी है, उनका खुद का एक एजेंडा हो सकता है इसके बारे में, लेकिन जहाँ तक बात है कि ये हम कांग्रेस पार्टी की राय उस तरह से नहीं है। नोटबंदी के जो जिनको परेशानी उससे हुई है, अगर उसको मुआवजा देते हैं, देना चाहते हैं, तो इसमें कोई आपत्ति होने लायक, मतलब आपत्ति रखने लायक कोई बात नहीं है।
राजीव गांधींची हत्या कशी झाली त्यावरही एक नजर टाकूया. एका प्रचार सभेसाठी राजीव गांधी तामिळनाडूच्या दौऱ्यावर असताना त्यांची हत्या झाली. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी राजीव गांधींवर मानवी बॉम्बकडून आत्मघातकी हल्ला झाला. राजीव गांधींसह इतर चौदा जणांनाही यात जीव गमवावा लागला. लोकांच्या भेटीगाठी घेत असताना राजीव गांधींवर हल्ला झाला होता. एल टी टी ईनं राजीव गांधींची हत्या घडवून आणली. श्रीलंकेत शांती सेना पाठवल्याचा राग होता. डीएमकेच्या घोषणापत्रात आणखीन काय आश्वासनं देण्यात आली तीही पाहूयात. नोटाबंदीमुळे पीडित झालेल्या कुटुंबियांना नुकसान भरपाई, पुदुच्चेरीला पूर्ण राज्याचा दर्जा, श्रीलंकेतून आश्रयाला आलेल्यांना नागरिकत्व, मनरेगा योजनेअंतर्गत दीडशे दिवस रोजगार देण्याची हमी, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक कर्ज माफ, मेडिकलसाठी आवश्यक नीट परीक्षेतून विद्यार्थ्यांची सुटका.
तामिळनाडू डीएमके आणि काँग्रेसची आघाडी आहे. राजीव गांधींच्या मारेकऱ्यांबद्दल काँग्रेसनेही नरमाईचीच भूमिका घेतली आहे. मात्र इतर घोषणा मतदारांच्या मनात किती घर करतात यावर द्रमुकबरोबरच काँग्रेसचंही भविष्य अवलंबून आहे. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.